उपमुख्यमंत्री devendra fadanivs हे आज विदर्भाच्या दौऱ्यावरती असणार आहेत. devendra fadanivs यांचा आजचा हा विदर्भाचा दौरा, अकोला आणि वर्धा जिल्ह्याचा devendra fadanivs हे दौरा करणार आहेत. आज खरं तर लोकसभेच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे आणि त्यात devendra fadanivs हे विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत. अकोला आणि वर्धा जिल्ह्याचा ते दौरा करतायत. अकोला आणि वर्ध्यामध्ये संघटनात्मक बैठका devendra fadanivs घेणार आहेत. अकोला आणि वर्धा जिल्ह्यामध्ये संघटनात्मक बैठका होत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती फडणवीस यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. भाजपनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेल्या जिल्ह्यांमध्ये फडणवीसांचा दौरा होतोय. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी पंकज गादगे सध्या आहेत. पंकज, devendra fadanivs यांचा आजचा हा दौरा पहिल्या टप्प्याला खरं तर सुरुवात होते, ज्यातले प्रामुख्यानं मतदारसंघ हे विदर्भातले आहेत आणि अशात devendra fadanivs विदर्भात पोहोचतात. कसं नियोजन, भाजपच्या गोटातनं कशा हालचाली?
नक्कीच गुरुप्रसाद, आज devendra fadanivs विदर्भ दौऱ्या विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. विदर्भातील अकोला आणि वर्धा जिल्ह्याचा तो संघटनात्मक बैठक घेणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा दौऱ्याला विशेष महत्त्व आहे.
हम्म
भाजपाच्या दुसऱ्या यादीमध्ये अनुप धोत्रे तसेच रामदास तडस, अकोल्याहून अनुप धोत्रे व वर्ध्यातून तिसऱ्यांदा रामदास तडस यांना उमेदवारी मिळाली आहे. याचा याबद्दल संघटनात्मक बैठक devendra fadanivs हे घेणार आहे आणि आपल्याला माहिती मिळत आहे की devendra fadanivs यांच्यासोबत बावनकुळे हे सुद्धा असू शकतात आणि काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची संघटनात्मक बैठक हे यामध्ये घेणार आहे. मुंबईवरून अकोला येथे दोन वाजताच्या जवळपास devendra fadanivs हे पोहोचणार आहे आणि सिटी क्लब अकोला येथे ही बैठक होणार आहे. बैठकीला मार्गदर्शन हे devendra fadanivs हे करणार आहे. आपल्याला माहित आहे भाजपाने चारशे पारचा नारा दिला आहे आणि त्या अनुषंगाने या बैठकीला विशेष महत्त्व आहे.
हम्म
कार्यकर्त्यांना सूचना करण्यात येणार आहे. त्यानंतर अकोल्यावरून devendra fadanivs हे नागपूर येथे जाणार आहे आणि नागपूरवरून मोटारीने हे वर्धा येथील इव्हेंट सेलिब्रेशन हॉल येथे पोहोचणार आहे आणि इथे वर्धातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची ते संघटनात्मक बैठक घेतील, त्यांना सूचना सुद्धा करणार आहे.
हम्म
रामदास तडस यांना तिसऱ्यांदा उमेदवारी वर्धा जिल्ह्यात मिळालेली, वर्धा लोकसभेची मिळाली आहे आणि त्या अनुषंगाने या बैठकीला विशेष महत्त्व आहे.
हम्म
आता पाहणे हेच महत्त्वाचे आहे की devendra fadanivs हे कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतात, कोणता मूलमंत्र देतात, काय रणनीती.
बरोबर. त्यामुळे devendra fadanivs आजच्या या मार्गदर्शनामध्ये नेमकं काय बोलतात यावरती लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या